हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे शिकणार आहे ना, तर हे बघा ही नथ आहे ना, हिला आपण काय करणार आहे, आपली इतकी डिझाईन झालेली आहे, तर याच्या पुढच्या डिझाईनमध्ये आपण हे बघा एक शुगर बीट्सचा मणी आणि एक पाच नंबरचा मणी असे दोन्ही मणी सोबतच घ्यायचे आणि तशीच डिझाईन आपल्याला पूर्ण करायची आहे दोन दोन मणी घेऊन. तर आपल्याला परत दुसऱ्यांदा पण तसंच करावं लागतं. हे बघा शुगर बीट्स मणी सारखाच आपला हा जो गोल मणी आहे तो घ्यायचा आणि हे बघा हे असं टाकलं की याला आपल्याला काय करावं लागतं, हे बघा इथे नेलं ना की याला बरोबर एक असा अंदाज घ्यायचा, मग इथे सुई खाली ठेवायची. आता एक याला आहे ना एक असा अंदाज घेतला की इथे सुई खाली टेकवायची आणि हे बघा हा धागा असा वर काढून घ्यायचा. हे बघा सुई खाली टेकवली की याला आपल्याला हा धागा वर घेतला की याला आपल्याला परत सुई खाली टाकावी लागते, परत हा धागा असा वर काढावा लागतो आणि आपल्याला या धाग्यामधून हे बघा अशी एंडची नॉट टाकून घ्यावी लागते. तर आपल्याला एक लक्षात ठेवा की पाच नंबरचा मणी आणि शुगर बीट्सचा मणी, आप म्हणजे आपला हा शुगर बीट्स मणी पण नाही म्हणता येणार, पण आपला हा छोटा मणी आहे गोल साईजमधनं. तर हे दोन मणी आपण हे बघा सुई खाली टाकले की परत याच्यामध्ये टाकून देणार. तर आपल्याला परत इथे सुई खाली ठेवायची, हा धागा असा वर काढून घ्यायचा. हा धागा वर काढला की परत बघा सुई खाली आणि हा धागा वर, हा धागा वर म्हटलं की तुम्हाला एक परत खाली, परत हा धागा वर आणि याच्यातून तुमचा जुना धागा काढायचा. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला ही डिझाईन आहे ना पूर्ण करून घ्यायची आहे.
हे बघा, थोडंसं जवळून दाखवते. काय करायचं सुरुवातीला, हे बघा आपल्याला, हे बघा इथे आहे ना आपण एक छोटा मणी आणि एक आपला, हे बघा हा पाच नंबरचा मणी, दोन्ही मणी आपण सोबत घेतले की इथे सुई खाली टाकायची आणि हा धागा असा वर केला, हे बघा की सुई खाली टाकल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, हे जे दोन्ही धागे आहेत ना, हे बघा हे असं टाकलं की इथे आपल्याला काय करायचं, सुई खाली टाकली की धागा वर काढून घ्यायचा, धागा वर काढला की परत सुई खाली टाकायची, परत धागा वर काढायचा आणि या धाग्यामधनं आपल्याला आपला हा जो धागा आहे हा बाहेर काढायचा. म्हणजे काय होतं, आपली एंडची जी गाठ आहे ना ती फिट्ट बसते. हे बघा, पहिले हा मणी घ्यायचा, आ मग मोठा मणी घ्यायचा, सुई आत टाकायची आणि हा धागा असा वर काढून घ्यायचा, म्हणजे दोन्ही मणी आत जातात. मग दोन्ही मणी आत गेले की एक लक्षात ठेवायचं आपल्याला की आपण काय करायचं आहे, आपले दोन्ही मणी ज्यावेळेस आत जातात त्यावेळेस परत आपल्याला सुई टाकायची, धागा काढून घ्यायचा, धागा काढला की परत सुई आत, परत धागा, परत असा काढायचा. तर बघा आपण ही जी डिझाईन आहे ना या पद्धतीनेच आपल्याला ही डिझाईन करायची. इकडनं जशी केली ना तशीच डिझाईन आपल्याला त्या साईडनी पण करायची आहे. तर आपण ही डिझाईन आहे ना थोडी फास्ट दाखवते आहे, कारण ही डिझाईन तुम्हाला सांगितलेलं आहे कशी करायची आहे, काय करायची आहे.
तर बघा आता आपण ही जी डिझाईन आहे ना ही आपली अजून खाली एक दोन तीन लाईनच घेणार आहे आणि मग तिथनं आपल्याला सिंगल मणी टाकायचा आहे. तर तसंच तिकडनं पण करायचं आहे आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, ही लाईन झाली की नंतर सिंगल मणी घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला रेड कलरच्या मण्यांचा पण वापर करायचा आहे याच्यामध्ये आणि परत बारीक शुगर बीड्स मणी पण वापरायचे आहे. तर बघा आता आपली इथपर्यंतच ही डिझाईन तयार करायची आहे आपल्याला आणि आता आपल्याला अशीच डिझाईन तिकडनं पण घ्यायची आहे. म्हणजे काय होईल मग आपल्याला सिंगल मनीच घ्यायचा आहे आणि आपण मध्यभागी आहे ना frenchknot टाकलेली आहे. तर ही नथनीची डिझाईन बघा आपली त्या दोन नथीच्या डिझाईनपेक्षा फार वेगळी आहे आणि प्रत्येक डिझाईन ही आपली वेगवेगळी आहे. तर आपण काय म्हणजे तीच ती डिझाईन घेत नाही आणि दुसरी आपल्याला आता ह्या तीन डिझाईन झाल्या की आपण एकादशीनिमित्त फॅब्रिक पेंटिंगचं विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन करणार आहे. तर तर बघा आता आपली ही डिझाईन आहे ना पूर्ण झालेली आहे आणि आता आपण हे दोन जे आपले लाल कलरचे मणी आहेत ना ते आपल्याला इथे आणि इथे वापरायची आहे. तर आता आपण पहिले आपली ही जी डिझाईन आहे ही कंप्लीट करून घेणार आहे. तर आपल्याला इथे आहे ना सिंगलच मणी वापरायची आहे. तर काही मणी बघा असे दोन दोन आहे तर ते आपण असे सिंगल सिंगल करून घेणार आहे आणि त्याला काही हे नाही, असे हाताने होतात बघा. जे मणी असे जोडलेले असतात ना तर असे नखाने असे करायचे म्हणजे ते या पद्धतीत असे सुटून जातात. तर आता आपल्याला काय करायचं इथे हे बघा इथे सुयात टाकायची, धागा वर घ्यायचा आणि आपल्याला हे बघा हा मणी आहे ना असा इथे टाकून घ्यायचा. आता हा मणी आपण इथे टाकला ना तर एक बघायचं की हा खूप लांब झाला तर आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे आहे ना सुई थोडी अजून जवळ घ्यायची, धागा वर काढायचा आणि धागा वर काढल्यानंतर हे बघा हे मणी आहेत ना, हे बघा असा ओला की इथं आपण काय करणार आहे, हे बघा हे बघा, हा मणी इथे ववला ना आपण की आपल्याला काय करायचंय, या मण्याला आहे ना असं जवळच घ्यायचं, इथे इथे सुई टाकायची आणि हे बघा हा धागा असा वर काढून घ्यायचा. तर एक लक्षात ठेवायचं, हे बघा एकदम इथे जवळ सुई घ्यायची. हे बघा हे बघा धागा वर काढला की हे बघा इथे सुई घ्यायची. हां, आता आपण हा धागा वर काढला, इथे मणी ववला की बरोबर इथे सुई टाकायची. आपल्याला आता काय करायचंय, ही डिझाईन आहे ना अशीच कंप्लीट करून घ्यायची. हे बघा हे मणी आहेत ना असे जवळजवळ आले पाहिजे, त्यासाठी आपण ही सुई इथे टाकली की हा धागा असा. तर बघा आता आपली ही डिझाईन आहे ना पूर्ण झालेली आहे. आणि आता आपण हे दोन जे आपले लाल कलरचे मणी आहेत ना ते आपल्याला इथे आणि इथे वापरायची आहे. तर आता आपण पहिले आपली ही जी डिझाईन आहे ही कंप्लीट करून घेणार आहे. तर आपल्याला इथे आहे ना सिंगलच मणी वापरायची आहे. तर काही मणी बघा असे दोन दोन आहे, तर ते आपण असे सिंगल सिंगल करून घेणार आहे आणि त्याला काही हे नाही, असे हाताने होतात बघा. जे मणी असे जोडलेले असतात ना तर असे नखाने असे करायचे, म्हणजे ते या पद्धतीत असे सुटून जातात. तर आता आपल्याला काय करायचं इथे, हे बघा इथे सुयात टाकायची, धागा वर घ्यायचा आणि आपल्याला हे बघा हा मणी आहे ना असा इथे टाकून घ्यायचा. आता हा मणी आपण इथे टाकला ना तर एक बघायचं की हा खूप लांब झाला, तर आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे आहे ना सुई थोडी अजून जवळ घ्यायची, धागा वर काढायचा आणि धागा वर काढल्यानंतर हे बघा हे मणी आहेत ना, हे बघा असा ओला की इथं आपण काय करणार आहे, हे बघा हे बघा, हा मणी इथे ववला ना आपण की आपल्याला काय करायचंय, या मण्याला आहे ना असं जवळच घ्यायचं, इथे इथे सुई टाकायची आणि हे बघा हा धागा असा वर काढून घ्यायचा. तर एक लक्षात ठेवायचं, हे बघा एकदम इथे जवळ सुई घ्यायची. हे बघा हे बघा धागा वर काढला की हे बघा इथे सुई घ्यायची. हां, आता आपण हा धागा वर काढला, इथे मणी ववला की बरोबर इथे सुई टाकायची. आपल्याला आता काय करायचं आहे, ही डिझाईन आहे ना अशीच कंप्लीट करून घ्यायची. हे बघा हे मणी आहेत ना असे जवळजवळ आले पाहिजे, त्याच्यासाठी आपण ही सुई इथे टाकली की हा धागा असा आणि हे आहे ना असं थोडी सुई क्रॉस करायची. तर तुम्ही बघू शकता आपली डिझाईन जी आहे ना, हे बघा या पद्धतीने तयार होते. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हे बघा मणी टाकला की इथे टाका मारायचा, बरोबर आहे. आता इथे टाका मारला की आप <coughs> आपल्याला इथे सुई घ्यायची आणि इथे सुई घेतली की हा धागा आपल्याला असा काढून घ्यायचा. <coughs> असा काढला की हे बघा आपल्याला हे मणी आहेत ना अशा पद्धतीने तोडून घ्यायचं आहे. हे आणि मग इथे आहे ना हे बघा एक मणी टाकला की काय करायचं आहे तुम्हाला, एक मणी टाकला की इथे या मण्याला असं घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे इथे सुई टाकायची जवळ, इथे सुई टाकली की याला हा टाका असा वर काढून घ्यायचा, दुसरा मणी टाकायचा, परत सुई आत करायची, परत टाका वर काढून घ्यायचा.
मग इथे काय करायचं आहे आपल्याला, तिसरा मणी घ्यायचा. हे बघा, आता आपण काय करणार आहे, इथे इथे एक मणी टाकायचा आपल्याला. इथे एक मणी टाकला की आपण काय करणार आहे आता याला इथे असं करणार आणि एक टाका मारून घेणार. एक टाका मारला की या धाग्याला आपल्याला काय करायचंय, इथे न्यायचंय. इथे नेलं की परत असं करायचं. मग परत असं केलं की एक लक्षात ठेवायचं की इथून आपल्याला आता असं गोलाकार घेऊन जायचंय. तर आपण इथे काय करणार आहे, परत जेवढे इकडनं मणी ववले तेवढेच तिकडनं ववणार आहे. तर या मण्याला आपल्याला कुठे न्यायचं आहे मग, हे बघा, या मण्याला आपल्याला न्यायचं आहे इथे. इथे नेलं की याला आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला आता वर डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे.
तर बघा आता आपली ही डिझाईन जी आहे ना आपली पूर्ण मण्यांचं आहे. इथे इथे आपण फक्त मण्यांचाच वापर करणार आहे आणि मध्यभागी आपण frenchknot टाकलेली आहे.
आपल्याला सुई टाकायची. सुई टाकल्यानंतर आपल्याला हा धागा असा, हे बघा, सुई टाकली की हा धागा आपल्याला असा वर काढून घ्यायचा. वर काढला की हे आहे ना, हा धागा असा व्यवस्थित जर आपला कधी कधी काय होतं, धागा जर व्यवस्थित वर आला नाही तर प्रत्येक वेळेस धाग्याला असं वर खाली वर खाली करून घ्यायचं, म्हणजे धागा आहे ना आपला साफ येतो बघा. आणि याला हे बघा, मग असं करायचं आणि धागा वर काढला की यावर या धाग्यातनंच आपल्या हा जो आता आपण धागा वर काढलेला आहे ना, या धाग्यातनंच आपला जो जुना धागा आहे ना हा हा असा ओढून घ्यायचा. आणि हे बघा,
आपली गाठ आहे ना फिट्ट बसते बघा. आता बघा आपलं ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे आणि आता आपण इथून मनीच ववणार आहे आणि इथे आपण लाल मणी टाकणार आहे आणि इथे लाल मणी टाकणार आहे. डिझाईन बघा आता आपली बऱ्याच प्रमाणात तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली डिझाईन खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही अशाच नवनवीन डिझाईन शिकत चला, कारण जे मी सांगते ना ते तुम्ही स्किप न करता बघत चला. इथे बघा आपण थोडासा व्हिडिओ आहे ना फास्ट केलेला आहे. तर बघा इथे आपण लाल कलरचा मणी टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर खाली आपण परत दोन स पाच नंबरचे मणी टाकून मग आपल्याला काय करायचं आहे, एक बघा आपण तिथे परत गोल्डन मणी टाकला, त्याच्यानंतर एक साईडला टाकायचा, एक लाल कलरचा टाकायचा तिथे, आणि त्याच्यानंतर इकडनं म्हणजे तिथे आपल्याला चौकोनमध्ये मणी टाकायची आहे. तर तिथे प्रत्येक मण्याला आपल्याला एंडची नॉट टाकायची आहे. आता आपली ही लाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण एक लाईन जी आहे ना ही शुगर बीट्स मण्यांची करणार आहोत. तर आपल्याला शुगर बीट्स मणी आहे ना दोन किंवा तीन एका वेळेस आपण ओवले तर चालतात. आता आपली डिझाईन तयार झालेली आहे आणि डिझाईन आपली खूप सुंदर दिसत आहे. डिझाईन आवडल्यास आता तुम्ही बघू शकता आपली नथीची डिझाईन पूर्ण झालेली आहे आणि उद्यापासून आपण एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीचे फॅब्रिक पेंटिंगचे डिझाईन घेणार आहोत. डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत चला. आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन घे शिकणार आहोत. धन्यवाद.